पश्चिम महाराष्ट्रातली सर्वात मोठी यात्रा म्हणजेच bagad yatra. साताऱ्यातील वाई तालुक्यातील बावधन गावातील बगाड यात्रेचा आजचा मुख्य दिवस आहे. काशीनाथाच्या नावानं चांगभलं म्हणत या यात्रेला आज उत्साहात सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्रभरातून लोक या ठिकाणी या यात्रेचा थरार पाहायला आलेले आहेत. दरम्यान ही यात्रा नक्की कशी साजरी केली जाते, बगाड म्हणजे नक्की काय, हा बगाडी कसा ठरवला जातो आणि काय आहे 350 वर्षाची परंपरा, या संदर्भात आज आपण माहिती जाणून घेणार आहोत.
पश्चिम महाराष्ट्रातील satara जिल्ह्यातील सर्वात प्रसिद्ध अशी बावधन यात्रा काशीनाथाच्या नावानं चांगभलच्या गजरात पार पडते. तब्बल 350 वर्षांची परंपरा असलेली बावधन येथील ऐतिहासिक व पारंपरिक bagad yatra ब्रिटिश काळाच्या आधीपासून बावधनमध्ये भरते. बावधनची ही bagad yatra दरवर्षी फाल्गुन कृष्ण पंचमी म्हणजेच रंगपंचमीच्या दिवशी भरवली जाते. मात्र याची तयारी ही जवळजवळ 1 ते 1.5 महिना अगोदरपासून केली जाते असं रामचंद्र पिसाळ यांनी सांगितलंय.
तसंच हे कमीत कमी 17व्या शतकात चालू झालेले हॅलो पेशव्यांच्या काळात. आणि बगाड परंपरा म्हणजे गाव आमचं परंपरे भोसले पिसाळ इथं सगळे मराठा इथं सर्व समाज धरून हा यात्रा कमिटी चालवली असते.
की त्यांची काय असते भूमिका, काय असते, त्यांचं काम काय असतं
प्रत्येक म्हणजे भोसले त्यांची जे जी बैल असतात ते बैल त्यांच्यातर्फे लावतो, आमचे पिसाळ तर आमच्या बाजूने. म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याची बैल ज्या पद्धतीने असतात ते
आणि बगाडाचा मार्ग कसा ठरवला,
मार्ग असतात की त्या बगाड्याच्या खांबावर दोन माणसं ठेवलेली असतात, एक बाजूला पिसाळ तरफ, एका बाजूला भोसले.
कायम
तो दिशा दाखवतो वरून. आता तुम्ही बघालच तेव्हा गाडा हल्ल्यानंतर दिशा मला वाटतं 16 बैल आहेत,
एकूण किती बैलांच्या जोड्या आहेत,
12 बैल
12 बैलांचा
बैलांसंदर्भात कोणत्या जातीचे बैल असतात, त्यांच्या कशा
खिल्लार.
नाही, खिल्लार जातीचे बैल.
प्रकारे खिल्लार
हा.
दरम्यान या यात्रेसाठी वापरलं जाणारं बगाड हे बनवण्याची पद्धतही वैशिष्ट्यपूर्ण असून दरवर्षी त्याच पद्धतीनं बगाड बनवलं जातं.
आहे आणि बगाड संपूर्ण बाबळीच्या लाकडापासून बनवलं जात आहे. आणि बगाडाचा संपूर्ण इतिहास आणि गाडा, बाबळीची लाकडं संपूर्ण पाण्यात वर्षभर पाण्यात भिजत ठेवलेली असतात. नंतर धुलवडी दिवशी म्हणजे होळी पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी पाण्यातून बाहेर काढली जातात. आणि त्याच्यानंतर मग छबिन्या दिवशी म्हणजे बगाडाच्या आदल्या दिवशी, होय छबिन्या दिवशी त्याचा गाडा तयार केला जातो असतो. पहिला काना, चाकं, बुटं, साटा, वाघ, खांब लावूनशिनी आणि त्याच्यानंतर शेवट शिड चढवूनशिनी बगाडाचा गाडा तयार केला जातो. आणि त्याला संपूर्ण 10 बैल लावूनशिनी, 12 बैल लावूनशिनी ओढला जातो रथ.
दरम्यान या यात्रेतील सर्वात आकर्षणाचा विषय असतो तो म्हणजे यावर्षी बगाडी कोण असणार हा. ही निवड नेमकी कशी केली जाते याबद्दल मदन भोसले यांनी माहिती दिली आहे.
बगाडाची परंपरा ही 300-350 वर्षाच्या पूर्वीपासून चालू आहे. बगाड्या ठरवण्यासाठी होळी पौर्णिमे दिवशी प्रसाद लावला जातो. होळी पौर्णिमेला प्रसाद लावण्यापूर्वी बकरा बळी दिला जातो आणि तदनंतर प्रसादाला सर्व मंडळी देवळामध्ये जातात. 5 गहू लावून प्रत्येक नवस्कराचा प्रसाद लावला जातो. असे सर्वसाधारण दरवर्षी 50 ते 51 नवस्करी मंडळी असतात.
बगाडी कसं ठरवलं?
त्या वेळी ज्याला गहू लावले जातात त्या डाव्या बाजूला 2, उजव्या बाजूला 2 आणि मध्ये सेंटरला 1 असे 5 गहू लावतात. उजव्या बाजूचा गहू पडला तर उजवा प्रसाद आला असं मानून बगाड्या जाहीर केला जातो.
गेल्या वर्षीचे बगाडाचे मानकरी ठरलेले बाळासाहेब भोसले हे बगाडी म्हणून निवड होणं ही काशीनाथ महाराजांचीच कृपा असल्याचं सांगतात.
आमचा अनुभव, माझा बगाड 2021 साली बगाड आलतो, त्यावेळेला कोरोना काळ होता. कोरोना काळची परिस्थिती अत्यंत वाईट होती, तरी सुद्धा आमच्या बावधन गावाने ते बगाड काढलं, कारण का पूर्वीपासून परंपरा आहे, बावधन गावचं बगाड कधी थांबलं नव्हतं आणि आता पण थांबलं नाही.
तुम्ही बगाडी म्हणून होता, तुमचा एकंदरीत अनुभव कसा होता?
माझा अनुभव म्हणजे सगळा गनिमी कावानं माझं बगाड झालेलं आहे. ज्या पद्धतीने शिवाजी महाराजांनी गनिमी कावानं कारभार स्वराज्य स्थापन केलं, त्याच पद्धतीने आमच्या गावात बगाड हे गनिमी कारवाने मी बगाड्या झालो होतो. तर दाखवायला वेगळा, करायला प्रत्यक्ष वेगळा, संपूर्ण बगाड आहे गनिमी काव्याने केलेले. आणि नाथ साहेबांची कृपा असल्यामुळं ते सगळं, आमची काही ताकद नाही, सर्व नाथ साहेबांची कृपा आहे, आम्ही निमित्त आहोत.
अशा प्रकारे गेल्या महिनाभरापासून या यात्रेची तयारी सुरू आहे. तसेच इथून पुढचे 2 दिवसही या यात्रेचा उत्साह असाच पाहायला मिळणार आहे. दरम्यान तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तसेच loksatta च्या youtube चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच.